नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण हिवाळा स्पेशल रेसिपी पाहणार आहोत. तर हिवाळ्यामध्ये मार्केटमध्ये तुरीच्या शेंगा विकण्यासाठी येतात, तर त्याच शेंगांपासून आज आपण मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण बनवतोय मस्त टेस्टी अशी तुरीच्या दाण्याची कचोरी. ही खायला खूप सुंदर लागते, टेस्टी लागते आणि लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. तर रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
तुरीच्या दाण्याच्या कचोरी बनवण्यासाठी मी इकडं 2 वाटी तुरीचे दाणे घेतलेले आहेत, अशा पद्धतीने सोललेले आहेत. तर तुरीच्या शेंगा अशा असतात ज्या हिवाळ्यामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध असतात, बाजारात जागोजागी मिळतात. तर ह्या शेंगा सोलून ह्याचे दाणे काढून मी अशा पद्धतीचे दाणे असतात ते काढून घेतलेले आहेत आणि ह्याच्यापासून आपण मस्त अशी टेस्टी अशी कचोरी बनवणार आहोत. तर इकडं सगळं साहित्य मी घेतलेलं आहे, त्या साहित्य मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते लिस्ट, म्हणजे तुम्हाला नेमकं किती आणि काय काय घ्यायचं हे समजेल. तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपण कचोरीसाठी पीठ मळून घेऊया. इकडे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, तो मैदा घ्यायचा आहे. मैदा स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गरम केलेलं साधारण 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. पिठामध्ये आपण कोमट तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि आता हे तेल आहे ते पिठाला आपण चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण पिठाला हे तेल लागलं पाहिजे. अशा पद्धतीने सगळं तेल मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण थोडं थोडंसं पाणी घालून पीठ चांगलं मळून घेऊया. मैदा मळताना जास्त पाणी लागत नाही, थोड्या पाण्यामध्ये पण एकदम छान असा घट्टसर असा मैदा मळला जातो.
मी इकडे मैदा मळण्यासाठी गरजेनुसारच पाणी वापरत आहे. पाणी जर जास्त झालं तर मैदा हा पातळ होतो, तर आपण पाहत पाहतच पाणी घालायचं आहे आणि जसं आपण कणिक मळतो त्या पद्धतीने मैदा मळून घ्यायचा आहे. इकडे मी छान असा मैद्याचा गोळा मळून घेतलेला आहे आणि आता आपण कचोरीचं सारण तयार करेपर्यंत हा जो मैदा आहे भिजत ठेवूया. त्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया.
आता आपण कचोरीचं सारण तयार करतो. तर इकडे मी 2 वाट्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत. तर साधारण आपण 1 किलो जर तुरीच्या शेंगा आणल्या तर त्याच्यामध्ये 2 वाट्यात तुरीचे दाणे निघतात, जर त्या शेंगा किडक्या नसतील तर. तर इथे मी 2 वाट्या तुरीचे दाणे छान पद्धतीने भाजून घेणार आहे. तर त्याचसोबत आपण आता मिरची पण घालणार आहोत. तुमची मिरची किती तिखट आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही मिरची वापरू शकता. इकडे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आणखीन त्याही आपल्याला ह्या दाण्यासोबत छान खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. मध्ये भाजण्यासाठी थोडंसं किंचित आपण तेल घालणार आहोत आणि तेलावरती छान परतून भाजून घेऊया. साधारण 1-2 मिनिटांमध्ये आपले तुरीचे दाणे छान असे भाजले जातात. आपल्याला याचा कच्चेपणा घालवायचा आहे, त्याच्यासाठी आपण हे अशा पद्धतीने तेलावरती तुरीचे दाणे परतून घेत आहोत. आणि अशा पद्धतीने आपण हे तुरीचे दाणे भाजून घेतले की खायला एकदम टेस्टी लागते कचोरी. आणि तुम्ही बघू शकता इकडे माझे तुरीचे दाणे आणि मिरची दोन्हीही छान असं तेलावरती परतून भाजून छान झालेलं आहे. आणि आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थंड करून घेण्यासाठी मी एका प्लेटमध्ये हे दाणे काढून घेते. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपण मिक्सरला घालायचे नाही आहेत वाटण करायला. इकडे एका प्लेटमध्ये आपण परतून घेतलेले तुरीचे दाणे आणखीन मिरची काढून घेतलेली आहे. आता आपण पूर्णपणे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण त्यानंतर बाकीचे राहिलेले इन्ग्रेडियंट आहेत तेही चांगले परतून घेऊया तेलामध्ये. इकडे मी 1 चमचा धने घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत आणि 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे. हे तिन्ही इन्ग्रेडियंट्स आपण थोडंसं तेलावरती चांगले परतून घ्यायचे आहेत, त्याचे कच्चेपणा गेला पाहिजे अशा पद्धतीने. आता धने जिरे आणि बडीशेप आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. सगळे भाजून घेतलेले जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्यात आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया सगळ्यात पहिल्यांदा. तर हे पूर्णपणे थंड झालेलं पाहिजेल आहे. गरम गरम मिक्सरवरच्या भांड्यात घातलं तर त्याची पेस्ट होईल. त्याच्यामध्ये आता आपण अर्धा इंच आल्याचा घातलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. त्यानंतर आता आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घालून झालं की आपण याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घातल्याने ह्या मिश्रणाला चांगला कलर पण येतो आणि चव पण छान लागते. त्याबरोबर आपण खट्टा मिठ्ठा थोडीशी टेस्ट येण्यासाठी याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळणार आहोत. माझा लिंबू छोटा होता त्यामुळे मी अर्धा पिळलेला आहे. तुम्हाला तुमच्या चवीनुसार लिंबू पिळावा लागेल. आणि आता सगळे इन्ग्रेडियंट्स आपण मिक्सरवरून वाटून घेऊयात.
आणि आपण इकडे वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि तुम्ही वाटणाची कन्सिस्टन्सी बघू शकता की कशा पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे वाटण कचोरीमध्ये स्टफ करून घ्यायचं आहे. आणि इकडे आपण मैदा मळून ठेवला होता सारण बनवण्यापूर्वी. सारण बनवेपर्यंत आपण मैद्याचं पीठ बाजूला ठेवलं होतं भिजवून, तर तेच पीठ घ्यायचं आहे, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. चांगलं मळून घेतल्यानंतर आपल्या ज्या कचोऱ्या असतात त्या खुसखुशीत आणि छान होतात, टेस्टी लागतात. तर इकडे मी चांगल्या पद्धतीने मळून घेते. आपण इथे पिठाचा वापर करत नाही आहे, हाताला तेलच लावून घेतो आहे. मी इकडे 2 गोळे केलेले आहेत वेगवेगळे आणि एका गोळा पुन्हा चांगला मळून घेऊन आपण त्याचे छोटे छोटे पुऱ्यांसाठी जसे गोळे बनवतो तसेच त्याच पद्धतीने आपण इकडे गोळे बनवून घेणार आहोत. इकडे एक गोळा घ्यायचा आहे, त्याला थोडासा तेल लावायचा आहे, थोडा प्रेस करून घ्यायचा आणि पारी लाटून घ्यायची आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये हे तुरीच्या दाण्याचं जे आपण वाटण तयार केलेलं आहे त्याचं स्टफिंग करायचं आहे, भरायचं आहे त्याच्यामध्ये. तर इकडे मी पारी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा सारण घालते हे आणि व्यवस्थित आपण हे बंद करून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणाची पोळी लाटायला उंडा तयार करतो त्याच पद्धतीने इकडे आपण हे उंडा असा तयार करून घ्यायचा आहे. थोडासा प्रेस करायचा आहे भरून बंद करून झाल्यानंतर आणि अलगद असा आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटताना कदाचित थोडंसं सारण बाहेर आलं तर थोडंसं आपल्याकडे जो मैदा असतो, भिजवलेला मैदा आहे, तो तुम्ही वरून थोडासा चिकटवू शकता, म्हणजे आपली कचोरी जी आहे तेलात टाकल्यानंतर फुटणार नाही, याची आपण काळजी पण घ्यायची आहे. आणि इकडे माझं तेल चांगलं तापलेलं आहे आणि आपली कचोरी पण आपली लाटून झालेली आहे. तर हळूच अलगद अशी कचोरी आपण तेलात सोडायची आहे. तेल अगदीच हाय फ्लेमवरती मी गरम केलेलं होतं, आता मी तळताना ते मीडियम केलेलं आहे, म्हणजे आपली जी कचोरी आहे ती करपायला नको हा उद्देश आहे. आणि कचोरी तळताना त्याच्यावरती थोडं थोडंसं तेल आपण ढकलायचं आहे, म्हणजे वरच्या बाजूने पण आपली कचोरी छान तळली जाते आणि खालच्या बाजूने पण छान तळली जाते. आणि इकडे आपली कचोरी छान अशी तळून झालेली आहे. पूर्ण तळून झाल्यानंतर तेल आहे ते ड्रेन करून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या साऱ्या कचोरीज तळून घेऊया. तर इकडे आपल्या तुरीच्या दाण्यांच्या कचोऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहेत आणि खूप टेस्टी लागतात. हिवाळ्याच्या सीझनमध्ये ज्यावेळेला तुरीच्या शेंगा येतात त्यावेळेला तुम्ही हा तुरीच्या दाण्यांच्या कचोरीचा प्रकार जो आहे तो नक्की ट्राय करा. लहान मुलं अगदी आवडीने खातात, आणखीन खूप टेस्टी बनते.
तर ही कचोरी तुम्ही सॉससोबत सर्व करू शकता किंवा मग चिंचेच्या आणखीन कोथिंबीर पुदिन्याची आपण जी तिखट चटणी बनवतो त्याच्यासोबत पण सर्व करू शकता. खायला खूप टेस्टी आणि मस्त अशी लागते. तुम्हाला इकडे कचोरी ओपन करून दाखवते. खूप मस्त असं सारण स्टफ झालेलं आहे या कचोरीमध्ये. तर तुम्ही नक्की ट्राय करा, ही कचोरी घरी बनवून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या हेल्दी टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.